नांदावकर सर आज शिवतीर्थवर पूर्वनियोजितची बैठक आयोजित करण्यात आलेली होती काय काय चर्चा झालेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनाच उत्सुकता आहे की कालच उद्धव ठाकरे भेटून गेलेले आहेत तर त्या दृष्टीने राज ठाकरेंनी काही मार्गदर्शन आहे का ही गोष्ट खरी की आज साहेबची बैठक झाली खरं आता ही बैठक पाच तारखेला होती पाच तारखेची बैठक काही अडचणीमुळे आज करण्यात आले आणि त्या बैठकीचा जो काही विषय होता तो आमचा संघटनाचा विषय त्यात शाखा अध्यक्षांच्या नेमणुका उपविभागाध्यक्ष सचिव उपसचिव बी एल एच्या नेमणुका असा तो विषय होता तो त्या दिवशी आणि त्याच्यावरती साहेबांनी काही सूचना केल्या परंतु काल उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आले होते आणि त्यानंतर त्यांचे तब्बल अडीच तास ते या ठिकाणी होते त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना आलेलं आहे शिवसेना मनसे एकत्रित येणार या दृष्टीनं काही बोलणं झालं का काही सांगण्यात आलंय का मला असं वाटतं की आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या आता तुम्ही तुमच्या बातम्या काय द्यायच्या ते दिलेले आहात हे जरी खरं असलं तरी सुद्धा काल राजसाहेबांच्या आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहेत आणि त्यामुळे मावशीला भेटता खास करून ते आले होते अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरे आहे आणि त्याप्रमाणे ते आले भेटले एकत्रपर्यंत ते बसले होते ही चर्चा खरी आहे परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आली होती आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते आली तर थो थोडीशी राजकीय चर्चा होते पाच पा, चर्चा पा, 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 मिनिटाची चर्चा काहीतरी ती होती पण त्याच्या दुतीच्या दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या बातम्या दाखवताच आहात आणि दोघे भाऊ एकमेकांना भेटतात त्यामुळे साधिके त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल परंतु तशी काही कारण मी हजर नव्हतो आणि इतर कोणी नव्हते फक्त संजय राऊत एकटेच आलेले होते बाकी कोणीच नव्हते त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ती आम्हाला काही कल्पना नाही परंतु एक नक्की आहे की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतो आहे दसरा मेळावा आहे त्या त्यासंदर्भातलं निमंत्रण हे राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळाले का आणि मिळालं असेल तर राज ठाकरे मिळावेला उपस्थित राहणार मला असं वाटतं की बघा त्यांचा एक पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना या पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचं पक्ष झाल्यापासून आम्हीसुद्धा गुढीपाडवायला मेळावा घेतो त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोड़ कोणाच्या स्टेजवर जा जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी कोड़ मांडेल जो तो आपल्या स्टेजवरती आपली विचारसरणी मांडत असतो त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल की त्यांना निमंत्रण दिलेलं आहे पण ते स्टेजवर येणार का

गोष्टीला ते तयार आहे आणि त्याच्यामुळे परंतु अजूनपर्यंत या विषयावरती काही डिस्कशन आमचं झालेलं नाही काय करायचं काय नाही करायचं पण चर्चा चालू आहे एवढं मात्र निश्चित आहे पण या विषयावरती काही चर्चा काँग्रेस बरोबर जाईल का हा हायकमांडचा विषय त्या विषयावरती मी बोलणं पण उचित नाही या विषयावरती तेच बोलते ते आणि तुम्हाला कल्पना आहे की विचारसरणीमध्ये फरक असतो ध्येय धोरणात फरक येतो दिशा या सगळ्या गोष्टींचा विचार करावा हो लागतो त्याप्रमाणे राज ठाकरे साहेब त्याच्यावरती तर मनसैनिकांकडून उद्धव ठाकरे यांना विचारसरणीच्या मुद्द्यावरती महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा प्रश्न त्यांच्या पुढे उपस्थित नाही मला असं वाटतं तो आता त्याचा पणाचा प्रश्न आहे परंतु अजूनपर्यंत दोन पक्ष एकत्र आलेत का अजून त्याचं झालेलं नाही त्यामुळे त्या विषयावरती भाष्य करणं पण उचित नाही मनसे मवियात सामील होईल का त्या तेच म्हणालो की विचारसरणीचा विषय आहे त्या बाबतीमध्ये अजून काही आमच्यामध्ये डिस्कशन झालं किंवा आजही त्या मीटिंगमध्ये आमच्या हा काही विषय नव्हता मला असं वाटते मला तुम्हाला सांगायचं तेच आहे की अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाही अजून काहीच झालेल्या नाही अशा वेळेला जरतरवरती बोलणं मला काही उचित वाटत था, अनेक दे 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 मला असं वाटतं की कुठलाही पक्ष स्थानिक पातळीवरतीच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये स्थानिक पातळीला विचारात घेऊन निवडणुकीचा निर्णय घेतला जातो कारण त्यांना तिथल्या जवळची माहिती असते आणि त्याप्रमाणे तो निर्णय होईल अजून त्याच्यावरती आम्ही काही चर्चा केलेली नाही पण लवकरच त्याच्यावरती चर्चा होईल मी तुम्हाला तेच म्हणालो की अजून त्याला मूर्त स्वरूप कुठल्याही बाबतीत आलेलं नाही मुळात दोन पक्षांची युती झाली पाहिजेत ती एकदा झाली की या गोष्टीला सुरुवात होईल ती अजून तशा प्रकारचं मूर्त स्वरूप आलेलं नाही अरे आमच्या गुढीपाडव्याचा पण मुहूर्त आहे ना मग गुढीपाडव्या बराच हो पण तो पण तो पण मुहूर्त आहे आणि ती त्यांची भूमिका मांडत असतं त्यांची भूमिका ते काय बोलतात ते परवा आम्ही पण ऐकू शेवट एक मिनिट मतदार याद्यांविषयी राज मार्गदर्शन केलेलं होतं मुंबईत बॉर्ड पुनर्रचना त्याच्यावरती सूचना हरकती आल्या आहेत ठाण्यातल्या आलेल्या त्याविषयी आले काही चर्चा झाली बिलकुल चर्चा त्या विषयावरती झाली आणि आम्ही आता लवकरच सोमवारची वेळ इलेक्शन कमिशनजवळ आम्ही मागितलेली आहे सन्मान्य वाघमारे साहेब आणि सन्मान्य चोकलिंगम साहेब त्यांच्याकडे आमचं शिष्टमंडळ जाणार आहे त्यावेळेला तुम्ही तिकडे यालं यालच त्यावेळेला आम्ही काय मागणी करणार आहोत त्या विषयावरती तुम्हाला माहिती दिली जाईल